थंडीच्या दिवसांमध्ये बाजारात भरपूर प्रमाणात भाज्या येत असतात आणि त्यातच ओल्या तुरीच्या शेंगाही येतात आणि ग्रामीण भागात तर ह्या सहज मिळतात. ह्या तुरीच्या दाण्यांपासून काही पारंपरिक रेसिपीही केली जाते, तर त्यातीलच एक रेसिपी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण ओल्या तुरीच्या दाण्यांची झणझणीत चटणी करणार आहोत. तिला आमटीही म्हणतात. खानदेशात तर ही भाजी हिवाळ्यामध्ये सर्वात जास्त खाल्ली जाते. बनवायला खूप सोपी आणि झटपट तयार होते. साहित्यही फार काही लागत नाही. खाण्यासाठी तर अप्रतिम अशी लागते. तेव्हा तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथं मी तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या सोलून त्यांचे असे दाणे काढून घेतलेले आहेत. तर एक वाटी दाणे इथं मी घेतलेले आहेत. तर इथं मी तुम्हाला शेंगा दाखवते. तर ही गावरान शेंग आहे. तर ह्या पद्धतीची अशी शेंग असते. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशी मध्यम आकारामध्ये ही शेंग असते. तर अशा पद्धतीची ही गावरान शेंग असते आणि ती चवीलाही खूप छान लागते. तर बघा, आता मी त्यांना सोलून दाखवते तुम्हाला. तर त्यांचेही दाणे तुम्हाला दाखवते मी. तर असं दोन्ही हातांमध्ये घेऊन असे दाणे काढायचे आणि असे कोवळे दाणे असतात हिरवे, ते घ्यायचे. यामध्ये किडलेले दाणेही निघतात, तर ते सोलताना काळजीपूर्वक बघायचे आणि ते दाणे जे किडलेले दाणे असतात ते काळजीपूर्वक काढून घ्यायचे. तर मी तुम्हाला दाखवते आता. तर इथं बघू शकता, या पद्धतीचा जो किडलेला दाणा असतो तो काढून घ्यायचा आणि या पद्धतीने व्यवस्थित ह्या शेंगा सोलून घ्यायच्या. तर मी इथं शेंगा ह्या सोलून घेतलेल्या आहे आणि असे वाटीभर मी हे दाणे काढून घेतलेले आहे. तर बघा, दाणे किती छान मस्त कोवळे दिसत आहेत आणि हिरवेही दिसत आहेत. आता ह्या दाण्यांना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि भाजून घ्यायचे. तर त्यासाठी इथं मी तवा गरम करायला घेतलेला आहे. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे दाणे टाकून घ्यायचे आहेत. तर मी हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि आता त्यांना असं व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही दाणे भाजताना तेलही टाकून घेऊ शकता, पण मी असेच कोरडे त्यांना बिना तेलाचेच भाजणार आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट ही रेसिपी आपण करणार आहोत. तर हे बघा, मध्यम आचेवर व्यवस्थित हे दाणे असे भाजून घ्यायचे. भाजताना अजिबात घाई करायची नाही, कारण जर तुम्ही मोठ्या फ्लेमवर हे दाणे भाजले तर ते वरतून लगेच करपले जातील, काळे पडतील आणि आतून थोडेसे त्यांना सॉफ्टपणा येणार नाही. तर हे बघा, या पद्धतीने असे भाजून घ्यायचे. आता भाजताना त्यांची साल असते ती वरची ती निघते आणि आतील हिरवा दाणासुद्धा दिसायला लागतो. अगदी हिरवट दाणा दिसतो तोपर्यंत असं भाजून घ्यायचे. तर मी तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने असं व्यवस्थित ते भाजून घ्यायचे. आता हे दाणे व्यवस्थित भाजले गेले, मी गॅस बंद करून घेतला आहे आणि एका प्लेटमध्ये असे काढून घेते. आता हे दाणे थोडेसे कोमट झालेले आहेत. अगदी गरम गरम असतानाच त्यांना आपल्याला बारीक करायचे नाही आहेत, तर थोडेसे कोमट होऊ द्यायचे, थंड होऊ द्यायचे आणि मग नंतर त्यांना असं मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे बारीक कुटून घेऊ शकता.
आता यांना बारीक करायचं म्हटलं तर जास्त बारीकही करायचं नाही, तर आपल्याला थोडंसं जाडसरच हे दाणे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर बघू शकता या पद्धतीचे हे दाणे वाटून घ्यायचे आहेत. तर कांडून आपण जसे घेतो त्याच पद्धतीचे हे दाणे मिक्सरच्या पल्स मोडवर असे जाडसर बारीक करून घ्यायचे. आता आपण आमटी करण्यासाठीचे साहित्य बघून घेणार आहोत. तर इथं फार काही जास्त साहित्य लागत नाही. तर इथं मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. नंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण फार छान लागतो यामध्ये. नंतर एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण यांना मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण ठेचा करतो त्या पद्धतीनेच हे करायचं आहे. तर मी अशा मिरच्या दोन तुकड्यांमध्ये करून घेतलेल्या आहेत आणि त्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलेले आहे. नंतर लसूण आणि जिरेही टाकून घेतले आणि कोथिंबीर घेतलेली होती तीही टाकून घेतलेली. आता हे बिना पाण्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता या पद्धतीचा ठेचा आपल्याला तयार करायचा आहे. तोही जास्त बारीक वगैरे करायचा नाही किंवा जास्त जाडसरही ठेवायचा नाही, तर मध्यममध्ये असा ठेचा करून घ्यायचा आहे. तर आता आपण आमटी कशी करायची ते बघून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे. तर साधारण मी तीन ते चार पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. इथं तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर जो आपण ठेचा करून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथं परत जिरं टाकू शकता, नंतर लसूणही टाकून घेऊ शकता. अशी जिरं आणि लसूणची फोडणी खूप छान लागते. तुम्हाला जर जास्त लसूण वगैरे आवडत असेल तर तुम्ही ठेचा टाकण्याच्या अगोदर ते फोडणीमध्ये टाकून घेऊ शकता. आता एक ते दोन मिनटं असं ठेचा व्यवस्थित तेलात परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. तर आपण यामध्ये कोथिंबीर जास्त प्रमाणात घातलेली आहे, त्यामुळे रंग बघा किती छान आलेला आहे. आता मी त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला जास्त प्रमाणात पाणी टाकायचं नाही आहे. सुरुवातीला मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारण अर्धी वाटीच्या आसपास मी पाणी टाकलेलं आहे. ठेच्यामध्ये पाणी टाकून आपण त्याला अजून थोडीशी उकड आणून घेणार आहोत आणि असं चमच्याने सतत त्याला हलवत राहायचं आहे. आणि इथं मी गॅसची फ्लेम मीडियममध्येच ठेवलेली आहे. मध्ये मध्ये असं कमी गॅस करत राहायचा आणि मध्ये मध्ये मध्यममध्ये गॅस करत राहायचा, म्हणजे जो ठेचा आहे तो व्यवस्थित तेलामध्ये परतला जातो आणि तो व्यवस्थित तेलात शिजतो आणि सुगंधही खूप छान येतो आणि भाजीला टेस्टही फार छान लागते. त्यामुळे अजून मी परत थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत एक ते दोन मिनटं याला छान उकळी आणून घेणार आहे. तर असं एक ते दोन वेळा करून घ्यायचं, म्हणजे ठेचा छान शिजतो आणि त्याची टेस्ट फार छान लागते. आता बघा मी जे दाणे कुटून घेतलेले होते मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आणि त्यांनाही ह्या ठेच्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे जो सगळा मसाला आहे तो व्यवस्थित ह्या दाण्यांना लागतो. आता परतल्यानंतर त्यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहे. तर साधारण मी एक ग्लासच्या वर पाणी टाकून घेतलेलं आहे. अंदाजे पाणी टाकायचं, आपल्याला जसं पातळ घट्ट हवी भाजी त्या पद्धतीने टाकायचं आहे, पण मी थोडंसं मध्यममध्येच ही भाजी करणार आहे, त्यासाठी मी एक ग्लासच्या वर पाणी टाकलेलं आहे.
कारण भाजी शिजल्यानंतर थोडीशी ती आटली जाते, म्हणजे पाणी कमी होतं त्याचं. आता बघा त्या भाजीला छान उकळ आलेली आहे, मस्त भाजी शिजते आणि रंगही खूप छान आलेला आहे. आता दाणे शिजण्यासाठी इथं यावर मी झाकण ठेवून घेणार आहे. तर मी एक ते दोन मिनटं असं झाकण ठेवून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेते. तर बघा दाणे मस्त शिजलेले आहेत आणि भाजीचा रस्साही फार मस्त झालेला आहे आणि जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही दिसत नाही भाजी, मध्यममध्ये भाजी मस्त शिजलेली आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार आणि ते मिक्स करून घेणार आहे. आता त्यामध्ये शेवटी मी कोथिंबीर घालून घेणार आहे. तर भरपूर अशी कोथिंबीर घालायची, म्हणजे ह्या भाजीला टेस्ट फार छान लागते. ग्रामीण भागामध्ये एक ते दोन दिवसाआड ही भाजी हमखास घरी केली जाते. आता मी एका बाउलमध्ये ही भाजी सर्व करून घेते. तुम्ही ही भाजी कळण्याच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. कळण्याच्या भाकरीसोबत तर अप्रतिम अशी भाजी लागते. तसेच तुम्ही ही भाजी पोळीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. डब्यावर तुम्ही ही भाजी देऊ शकता किंवा दोन पाहुणे घरी आल्यावर तुम्ही ही भाजी करून त्यांना खायला देऊ शकता. तर हिवाळ्यामध्ये बाजारात किंवा ग्रामीण भागात ही तुरीचे दाणे किंवा तुरीच्या शेंगा सहज उपलब्ध होतात. तर तुम्ही एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने झटपट झणझणीत अशी ही तुरीच्या दाण्यांची आमटी किंवा भाजी करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. मला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.